कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी येथील साई नवनाथ पायी दिंडीचं नगर शहरामध्ये साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत केलं गेलं. या दिंडीमध्ये भगव्या पताका घेऊन मोठ्या संख्येनं वारकरी सहभागी झाले, तर महिला देखील तुळशी वृंदावन घेऊन या दिंडीत सहभागी झाल्यात, ज्यामुळे या दिंडीला एक विशेष शोभा आली. ही दिंडी द्वारकामाई साई मंदिरात पोहोचल्यावर भक्तिमय वातावरणात विठुनामाचा जागर करत दिंडीतील वारकऱ्यांचं शाली घालून स्वागत केलं गेलं. माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना महाप्रसाद वाटला गेला. गेली एकवीस वर्षांपासून सुमारे पाचशे ते सातशे भाविक या दिंडीत सहभागी होऊन पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असतात. सुनील त्र्यंबके यांनी वारकऱ्यांचं स्वागत करताना साईबाबा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील अशा शुभेच्छा दिल्यात. साईंच्या कृपेनं वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, अशी संधी कुठेही मिळणार नाही. पांडुरंग हे आपले आईवडील असल्याची भावना माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी व्यक्त केली आहे.
आपण दरवर्षीप्रमाणे दर महिन्याला आपण अन्नदानाचं काम करतो, साईंचं अन्नदान करतो, साई भक्ती करतो. तसेच आमचे हबप गायकवाड महाराज यांच्या विनंती करून मी त्यांना की म्हणलं आपल्या बाबांची जी दिंडी आहे पंढरपूरला जातीये, तर आपल्या साई मंदिरामध्ये येताना तुम्ही मला एक संधी द्या की पुण्य करण्याची एक संधी द्या, अन्नदान करायची एक संधी द्या. आणि त्या विनंतीला मान देऊन सर्वच पांडुरंग भक्त, साई भक्त आज ह्या मंदिरामध्ये उपस्थित झाले. आता बावीस तारखेला ही त्र्यंबकेश्वरची होती, पाटेकची होती आणि उद्या सव्वीस तारखेला आपल्या इथे सुद्धा ही दिंडी आहे. आणि हबप आव्हाड महाराज यांचं कीर्तनही आहे. कारण दर महिन्याला शेवटच्या गुरुवारी आपल्या इथं अन्नदान असतं. तसेच ह्यांचा सप्ताह, गायकवाड महाराजांचा सप्ताहही पुढच्या महिन्यात आहे. आणि गुरुपौर्णिमेला आपला बाबांचा गुरुपौर्णिमा म्हणजे खूप मोठा उत्सवाचा सण असतो. आणि गुरुपौर्णिमा हजारो लोकांमध्ये आपण करतो. इंदुरकरी महाराज असतील, ढोक महाराज असतील, गायकवाड महाराज सर्व महाराज लोक इथे येऊन आपलं प्रवचन आणि कीर्तन करणार आहेत. तुम्ही आज या ठिकाणी येऊन मला एक सेवा करण्याची संधी दिली, मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पंढरपूरला जाताना आपण सगळे आनंदी जातात, लाखो लोक जातात, लाखो लोक आनंदी, पाऊस असो, उन्हाळा असो, वारं असो, कधीही कुणाला अन्नदान हे असं म्हणत नाही की मला अन्नदान नाही, प्रत्येक जण अन्नदान करतात आणि आनंदी जातात आणि आनंदी येतात. आणि पांडुरंग म्हणजे पांडुरंगाने मग आपल्याला तिथं मंदिरात गेल्यानंतर आशीर्वाद दिलेले आहेत आणि पांडुरंग प्रसन्न होतात सर्वांना. प्रसन्न कसे होतात की पांडुरंग म्हणजेच आई आणि वडील असतात. आई वडील हे आपल्या घरी पाठवले त्यांनी आणि आपल्याला आई वडिलांचं दर्शन हे पांडुरंगाचं दर्शन असतं. आई वडिलांचं दर्शन हे पांडुरंग असतात, महाराज हे आपले गुरु असतात. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे एकविसाव्या एकविसाव्याही वर्षी श्री क्षेत्र डोराळे शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती आमचा साई नवनाथ पायी दिंडी सोहळा हा अविरतपणे प्रवास करतो आहे. यावर्षी आवर्जून आमच्या दिंडीवर नितांत साईबाबांवर श्रद्धा असणारे निस्सीम साईभक्त आणि स्थायी समितीचे सदस्य आदरणीय सुनीलभाऊ त्र्यंबके यांनी साई मंदिरावरती येण्याचं निमंत्रण दिलं आणि सर्व पायी दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या पवित्र आणि मंगलमय असणाऱ्या साईनाथांच्या चरणावरती या ठिकाणी दर्शनाकरता आलेला आहे. मी परत एकदा त्र्यंबके परिवाराचं आणि साई संघर्ष प्रतिष्ठान यांचं खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि आमच्या साई नवनाथ पायी दिंडी सोहळ्याचा विशेष म्हणजे श्री क्षेत्र डोराळे या ठिकाणी असणारं साई नवनाथांचं अतिशय जागृत असणारं देवस्थान आणि साईबाबांना स्मरून आमचा हा पायी दिंडी सोहळा पहिल्यापासून अगदी एकवीस वर्ष मोठ्या श्रद्धे अंतकरणानं सर्व वारकरी जवळजवळ पाचशे वारकरी या दिंडी सोहळ्यामध्ये दरवर्षी सहभागी होऊन भक्तिमय आनंद घेतात आणि पांडुरंग परमात्म्याच्या चरणी आपली करुणा भागतात. त्यांचे सर्व मनोरथ पांडुरंग परमात्मा साईबाबा आणि भगवान नवनाथ पूर्ण करो अशी नवनाथ साईनाथांच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
या कार्यक्रमाला साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वारकरी तसेच संदेशनगर परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.